आणि ज्या लखपती दीदी योजनेचा शुभारंभ करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते, ती lakhpatididiyojana नेमकी काय आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महिलांची आर्थिक सामाजिक प्रगती व्हावी यासाठी केंद्र सरकारकडून ही योजना राबवली जाणार आहे. उद्योग क्षेत्रामध्ये महिलांचा सहभाग वाढावा हा या योजनेचा उद्देश आहे. महिलांना उद्योगासाठी 5 लाख रुपयांचं बिनव्याजी कर्ज सुद्धा मिळेल. महिला बचत गटाशी जोडलेल्या महिलांना आर्थिक मदत मिळणार आहे. महिलांमध्ये स्वयंरोजगार निर्माण होण्यावर सुद्धा भर दिला जाईल. योजनेच्या माध्यमातून महिलांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण सुद्धा मिळेल. प्रशिक्षणानंतर 1 ते 5 लाखांपर्यंतचं बिनव्याजी कर्ज या महिला घेऊ शकतात. देशामधल्या 3 कोटी महिलांना या योजनेद्वारे जोडण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. ज्या महिलांचं आर्थिक उत्पन्न 3 लाखांहून कमी आहे त्यांना हा लाभ होणार आहे. अर्जदार महिलेच्या घरातील सदस्य शासकीय नोकरीत नको अशी सुद्धा अट आहे.